हॅलो मित्र आणि मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सगळे? तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आपण सगळे चाललो आहोत मनभावन थाळी खाण्यासाठी, जी नाशिकमध्ये नुकतीच ओपन झालेली आहे. ॲक्च्युली त्या थाळीचे जे ओनर आहेत ते आमच्या खूप जवळचे रिलेटिव्ज आहेत. तर आज आपण त्यांच्याकडे जाणार आहोत. जास्त वेळ न घालवता आपण पटकन निघूया. चला तर मग.
तर मित्रांनो, फायनली आपण इथे पोहोचलेलो आहोत. तर महात्मा नगरचं जे टायटनचं शोरूम आहे त्याच्या अगदी समोर ही मनभावन थाळी झालेली आहे. तर तुम्ही इथे एकदा नक्की व्हिजिट करा. आता आपण आतमध्ये एंटर करूया. आतमध्ये एंटर केल्यानंतर तुम्ही बघू शकता की दुपारच्या वेळेससुद्धा इथे इतकी रश आहे, तर संध्याकाळी इथे किती रश असेल. आता इथे एकही टेबल रिकामा नाही. आता आम्ही थोडा वेळ वेट करतो टेबल खाली होईपर्यंत आणि मग आम्ही जेवायला बसू. तर आम्ही वरती आल्यानंतर इथे तीन तीन ते चार फॅमिलीज वेटिंगला थांबलेल्या होत्या, तर आम्हीही थांबलो. इथे तुम्ही बघू शकता, थोडंसं इंटेरियल मी तुम्हाला दाखवते. हे जे पेंटिंग आहे हे सर्वात जास्त आवडलेले आहे मला. आणि आता फायनली आम्हाला इथे टेबल भेटला आहे. आणि इथे खालचं इंटेरियरसुद्धा वरच्यासारखंच आहे. इथे छान असे झुंबर लावलेले आहेत आणि इथे कोपऱ्यात जी पेंटिंग बघताय ती सुद्धा खूप सुंदर पेंटिंग आहे. आणि इथे त्यांनी फायनली आम्हाला फर्स्ट फूड दिलेलं आहे, ते आहे दाल पकवान. आता आम्ही हे टेस्ट करतो. आणि फायनली इथे पूर्ण थाळी सर्व झालेली आहे. यामध्ये तुम्हाला सतरा ते अठरा पदार्थ मिळतील, गोडसुद्धा मिळेल त्यामध्येच. ताक साईडला ठेवलेलं आहे, लिंबू सरबत आहे आणि राईस आपण लागेल तेव्हा ऑर्डर करू शकतो. आणि ही थाळी अनलिमिटेड थाळी आहे, अगदी पोटभर तुम्ही इथे जेवण करू शकता. तर इथे तुम्ही नक्की नक्की व्हिजिट करा. चला तर मी आता जेवण करून घेते.
तर फायनली आता आम्ही थाळी खाऊन आलो. खूप टेस्टी थाळी होती ही. म्हणजे मी माझ्या लाईफमध्ये अशी थाळी कधीच खाल्ली नाही, कारण त्याचं जे स्वीट होतं ते पण खूप छान होतं. प्लस त्याच्यासोबत जे ताक होते ते क्रियाला तर खूप आवडलं. क्रिया नुसती ताकच पित होती. तर तुम्हीसुद्धा एकदा नाशिकमध्ये जर कधी गेलात तर एकदा ती थाळी नक्की टेस्ट करा. ॲक्च्युली त्याच्या ब्रांचेस पुण्यामध्ये पण आहे, अमरावतीमध्ये पण आहे, अजून भरपूर ठिकाणी आहेत. तर नक्की टेस्ट करा. आणि तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.